लक्ष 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 लक्ष.
माध्यम प्रतिनिधींच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार, यदु जोशी. नाशिक येथे माध्यम प्रतिनिधींसाठी कार्यशाळा संपन्न. राज्यातील माध्यम प्रतिनिधींचे प्रश्न, समस्यांची आपल्याला जाणीव आहे. त्या सोडवण्यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदु जोशी यांनी येथे दिली. नाशिक विभागीय अधिस्वीकृती समिती, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय अधीनस्थ जिल्हा माहिती कार्यालय नाशिक आणि HPT कला व RYK विज्ञान महाविद्यालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने HPT महाविद्यालयाच्या कुसुमाग्रज सभागृहात आयोजित विकास पत्रकारिता कार्यशाळेत ते बोलत होते. यावेळी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक हेमराज बागुल, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रकाश कुलथे, नाशिक विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष सुधीर लंके, नाशिक विभागाचे उपसंचालक डॉक्टर किरण मोघे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय प्रसाद अवस्थी, उपप्राचार्य डॉक्टर प्रणव रत्नपारखी, डॉक्टर प्रशांत देशपांडे, विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य विजयसिंग होलम, चंदन पूजा अधिकारी अभिजित कुलकर्णी, किरण लोखंडे, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके आदी उपस्थित होते. श्री जोशी म्हणाले, वृत्तपत्रे आणि वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून समाजाचे विविध प्रश्न माध्यम प्रतिनिधी मांडत असतात. मात्र माध्यम प्रतिनिधी यांच्याही समस्या असतात. त्या आपण जवळून अनुभवत आहोत. त्या सोडवण्यासाठी राज्य अधिस्वीकृती समितीच्या माध्यमातून प्रयत्नशील आहे. नाशिक शहराने पत्रकारितेचे संस्कार केले असून या शहराचे माझ्यावर ऋण आहेत. नाशिक शहरात पत्रकारांसाठी गृह योजनेचा प्रस्ताव आहे. तो पूर्णत्वासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. त्यासाठी स्वयंसेवक म्हणून काम करू. मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघाच्या सदस्यांसाठी असलेल्या विमा योजनेच्या धर्तीवर नाशिकच्या माध्यम प्रतिनिधींसाठी योजना लागू करण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. लोकशिक्षणाचे माध्यम पत्रकारिता, हेमराज बागुल. संचालक श्री बागुल म्हणाले, मराठी पत्रकारितेला समृद्ध वारसा लाभला आहे. विविध भाषांचे अभ्यासक, संशोधक, बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी पत्रकारितेचा पाया रचला. त्यांच्यापासून ते टिळकांपर्यंत अनेकांनी यात आपले योगदान दिले आहे. शिळामुद्रण हे अत्याधुनिक AI तंत्रज्ञानापर्यंत पत्रकारितेची वाटचाल झाली आहे.
स्वातंत्र्यानंतर विकास पत्रकारितेला चालना मिळाली. विकासाच्या संकल्पनेला व्यापक आयाम आहे. त्याच दृष्टिकोनातून विकास पत्रकारिता कार्यशाळेकडे पाहता येईल. लोकशिक्षणाचे माध्यम पत्रकारिता आहे. सर्व समाजसुधारकांनी सामाजिक सुधारणांचे माध्यम म्हणून पत्रकारितेचा अवलंब केला. समाजाचे वैचारिक नेतृत्व पत्रकारितेकडे आहे. त्यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलं आहे. आता वाचक अधिक समृद्ध झाला आहे. अशा समाजाचे वैचारिक नेतृत्व करण्यासाठी आपण सक्षम झाले पाहिजे. स्वातंत्र्योत्तर काळात लोककल्याणकारी राज्यासाठी राज्य शासनाला पत्रकारिता अधिक समृद्ध पाहिजे. त्याच दृष्टिकोनातून विकास पत्रकारिता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे, असंही त्यांनी सांगितलं. प्राचार्य डॉक्टर अवस्थी म्हणाले, समाजाच्या विकासात पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. महाविद्यालयाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येतात. अशा प्रकारच्या कार्यशाळा पत्रकार आणि विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उपसंचालक डॉक्टर मोघे म्हणाले, सामाजिक भान, सामाजिक जाणीव, विश्लेषणात्मक अनुभव समृद्ध विकास पत्रकारितेला चालना देण्याची भूमिका आहे. त्यासाठी स्वर्गीय शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार कल्याण निधी, विकास पत्रकारिता पुरस्कार आदी विविध योजना आहेत. माध्यम प्रतिनिधींनी जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून या योजनांची माहिती घेऊन त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. पत्रकारांना योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाची भूमिका नेहमीच सकारात्मक राहील, असंही त्यांनी सांगितलं. श्री लंके म्हणाले, अधिस्वीकृती पत्रिका म्हणजे एक प्रकारची राज्य शासनाची मान्यता आहे. त्यामुळे आपण अधिक जबाबदारीने काम करण्याची आवश्यकता आहे. पूर्णवेळ काम करणाऱ्या पत्रकाराला अधिस्वीकृती मिळण्यासाठी समितीचे प्रयत्न राहतील, असं सांगत त्यांनी अधिस्वीकृती पत्रिका, राज्य शासनाची आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेची माहिती दिली. विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य अभिजित कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. जिल्हा माहिती अधिकारी श्री बोडके यांनी प्रास्ताविक केलं. प्राध्यापक अनुजा मराठे यांनी सूत्रसंचालन केलं. उपप्राचार्य डॉक्टर रत्न पारखी यांनी आभार मानले. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी रणजितसिंह राजपूत, रवींद्र ठाकूर, गोपाळ साळुंखे, अमोल महाजन, विभागाचे सहाय्यक संचालक दीपक चव्हाण यांच्यासह माध्यम प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nashik Laksh News bureau report, Nashik.